पुढीलपैकी पूर्वरूप संधीचे योग्य उदाहरण कोणते? लक्षात घ्या, पूर्वरूप संधी कशाला म्हणतो आपण? या पूर्वरूप संधीला मराठी शब्दाचा संधी पण म्हणतो आपण, याला विशेष संधी पण म्हणतो, कारण इथे दोन मराठी शब्द एकत्र येतात आणि मराठी शब्द एकत्र येताना बरेचदा काय होते, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण लोप पावतो आणि दुसरा शब्द जो असतो, ठीक आहे, त्यातला पहिला वर्ण कायम राहतो, म्हणजे दुसऱ्या शब्दाचं रूप कायम राहते. कधी कधी पहिल्या शब्दाचं रूप कायम राहते, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण लोप पावतो आणि त्यावरून त्याला प्रकार पडलेले आहेत त्याचे पूर्वरूप आणि पररूप. तर पूर्वरूप संधीमध्ये काय होते, संधी झाल्यानंतर पहिल्या शब्दाचं रूप कायम राहते, ठीक, म्हणजे दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण लोप पावतो आणि ते दोन शब्द एकत्र येतात. मग आता बघा, खिडकी आणि आत, या खिडकीमध्ये इथे शेवटचा वर्ण आहे ई आणि आतमधला पहिला वर्ण आहे आ, तर हा आ जो आहे हा लोप पावतो आणि हा त इथे येऊन मिळतो आणि खिडकीत हा संधीचा शब्द तयार होतो. मग खिडकीत हा जो संधीचा शब्द आहे, जोड शब्द, याच्यामध्ये पहिल्या पदाचं रूप खिडकी हे कायम आहे, पण या दुसऱ्या पदातला आ मात्र लोप पावला. पहिल्या पदाचं रूप कायम आहे म्हणून याला काय म्हणायचं, पूर्वरूप संधी. आणि म्हणून एक नंबरचा पर्याय हेच आपलं उत्तर आहे. आता बघा, न अधिक उमजे नुमजे, याच्यामध्ये पहिल्या पदाचं रूप कायम नाही, कारण या पहिल्या पदामधला अ जो आहे हा लोप पावलेला आहे आणि हा उ न मध्ये मिसळला आणि त्याचा नु झाला आणि हे मजे आहेच, म्हणजे या नुमजेमध्ये दुसऱ्या पदाचं रूप कायम आहे म्हणून हा पररूप संधी आहे. हा सुद्धा पररूप संधी आहे. घामोळे, घाम आणि ओळे या म मधला अ लोप पावतो आणि हा ओ म मध्ये मिसळतो, त्याचा म होतो आणि घामोळे शब्द तयार होतो. मग इथे ओळे या दुसऱ्या पदाचं रूप कायम आहे, पण घाम मधला अ मात्र लोप पावलेला आहे, दुसऱ्या पदाचं रूप कायम म्हणून हा पररूप संधीचा आहे शब्द. ठीक आहे, इथे एक एक हा सुद्धा पररूप संधीचा आहे, कारण एक मधला अ, ठीक आहे, आणि हा ए याच्यामधला अ लोप पावतो आणि हा ए क मध्ये मिसळतो, त्याचा के होतो. म्हणजे या एक एक मध्ये या दुसऱ्या पदाचं रूप कायम आहे, पहिल्या पदातील अ लोप पावलेला आहे, दुसऱ्या पदाचं रूप कायम आहे म्हणून पररूप संधी. मग खिडकीत हे एकमेव याच्यामध्ये काय आहे, यामध्ये काय आहे, पूर्वरूप संधीचं उदाहरण आहे. Okay, yes.